काय निकाल आहे?
पहिले तर ज्या ठिकाणी साईनगर प्रभाग जो आहे त्या प्रभागामध्ये काही स्वयंघोषित नेते आहे ज्यांना पब्लिकमध्ये शून्य रिस्पॉन्स आहे, ज्यांना तेवीसशे मतं विधानसभेमध्ये मिळाले होते आणि वारंवार आपल्या एरोगेंट वागणुकीमुळं प्रसिद्ध आहे, अरोगेन्सी मोठ्या प्रमाणात आहे, अहंकार आहे.
बाईट बाईट.
आणि त्या ठिकाणी परवाच्या दिवशी आर ओकडे त्यांनी जेव्हा ऑब्जेक्शन घेतलं सकाळी दहा वाजता, ते ऑब्जेक्शनवर जेवढी ताकद लावायची आहे, जेवढं प्रेशर आणायचं आहे तेवढं प्रेशर त्या आर ओवर आणलं आणि साडेबारा वाजता नियमामध्ये राहून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आर ओनी निपक्षपणे तो निकाल सचिन भेंडे यांच्या बाजूला दिला, वाय एस पीच्या उमेदवाराच्या बाजूला दिला. त्या ठिकाणी तो सत्याचा विजय झाला. त्याच्यावर अपील करून त्यांनी मुंबई हायकोर्टामध्ये इलेक्शनचा जो बेंच आहे त्या बेंचासमोर आज तातडीनं हेरिंग लावून घेतलं. त्या ठिकाणी सुद्धा सचिन भेंडे यांच्या विरोधात, वाय एस पीच्या विरोधात जे अपील त्यांनी केलं त्यावर मुंबई हायकोर्टाने इलेक्शन बेंचनी पूर्ण त्यांची याचिका फेटाळलेली आहे. आणि ती याचिका फेटाळल्यानंतर जेव्हा इलेक्शन कमिशनर इलेक्शनचे जे जज आहे त्यांनी हायकोर्टाच्या जजनी जेव्हा ते पाहिलं पुरं प्रकरण, तेव्हा त्यांना महानगरपालिकेपासून तर खालचा संपूर्ण अहवाल हा इलेक्शन आयोगाच्या नियमामध्ये बसणारा होता, त्यामुळं ती याचिका फेटाळली. त्या ठिकाणी सचिन भेंडे यांचा एकतर्फा त्या ठिकाणी निकाल हा कोर्टाने त्यांना दिलेला आहे, त्यांना न्याय दिला आहे. त्याबद्दल न्यायालयाचे मी धन्यवाद मानतो. जनतेच्या न्यायालयामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये, कॉलनीमध्ये, एरियामध्ये एकच नारा आहे की आमचा नगरसेवक सचिन भेंडे झाला पाहिजे, आमचा नगरसेवक सचिन भेंडे आहे, वाय एस पीचा नगरसेवक आहे. अशा प्रकारचं प्रत्येक प्रभागाच्या कानापत्रातून आवाज आल्यामुळं त्यांचे पूर्ण धाबे धंदारलेले आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, म्हणून अशा प्रकारचं कृत्य हे करत आहे. मी एवढंच सांगेल की यांना सद्बुद्धी मिळाली पाहिजे आणि लोकशाही पद्धतीनं मैदानामध्ये लढले. त्या ठिकाणी मजबूत प्रचार करणार आहे, प्रचाराला जाणार आहे. त्या ठिकाणी ज्या जनतेने मला आमदारकीमध्ये प्रचंड बहुमताने निवडून दिलं, ज्या जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून, माझ्या कामावर विश्वास ठेवून मला आशीर्वाद दिला आणि तो उमेदवार जो आता नगरसेवकसाठी उभा आहे त्याचं डिपॉझिटपेक्षा डिपॉझिट जप्त झालं. ज्या ठिकाणी तेवीसशे चोवीसशे मतं पूर्ण मतदारसंघात मिळाले, फक्त साईनगर प्रकार प्रभागामध्ये दीडशे मतं आहे. किती? ज्या प्रभागामध्ये बत्तीस तेहतीस हजाराचा प्रभाग आहे तिथे समोरचा उमेदवार जो आज ज्या पद्धतीने वागत आहे त्याला दीडशे मतं आहे फक्त, आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एकतर्फा मला तिथे जनतेने आशीर्वाद दिला आहे. त्या प्रभागाचा भविष्यातला नगरसेवक हे सचिन भेंडे आहे.